Max महाराष्ट्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे आणि मी आता कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. काल या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा क्रांती मोर्चा या संघटनेची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते एक मुखाने एक निर्णय झालेला आहे. तो निर्णय म्हणजे ठाणे लोकसभामध्ये ठाण्यातल्या असणाऱ्या संपूर्ण जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा उमेदवारांना पाठिंबा देण्याचा मराठा समाजानं निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाच्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे महाराष्ट्राचे समन्वयक अरविंद मोरे आहेत. आपण त्यांच्याशी विचारणार. अरविंदजी, तुमचं स्वागत आहे Max Maharashtra मध्ये. काल मराठा क्रांती मोर्चाचा निर्णय झाला मराठा उमेदवारांना पाठिंबा देण्याचा, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सर्वोपरी सर्वांना जय शिवराय. काल ठाणे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या बैठक जी झाली त्याच्यामध्ये सर्वानुमते असं ठरलेलं आहे की मराठा समाज हा मराठा समाजाच्या उमेदवाराच्याच मागे ठामपणे उभा राहणार आहे आणि त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये जे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे उभे आहेत त्यांना खासदारकीसाठी मराठा क्रांती मोर्चा संपूर्ण ताकदीनुसार त्यांच्या मागे ठामपणे उभी राहणार आहे. एक फार मोठा मेळावा कल्याण पूर्व इथे मराठा समाजाचा घेण्यात येणार आहे. त्यामुळे कल्याण पूर्व, पश्चिम, ग्रामीण, उल्हासनगर, अंबरनाथ या ठिकाणचे सर्व जे मराठे आहेत ते सर्व मराठे त्या मिटिंगमध्ये उपस्थित राहून त्यांच्यासमोर हा मोठा मेळाव्याची पाठिंब्याची घोषणा मराठा क्रांती मोर्चातर्फे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ठाणे लोकसभेमध्ये सुद्धा आमचे दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, राजन विचारे आणि पोखरकर म्हणून. त्या दोन उमेदवारांच्या बाबतीत सुद्धा ठाणे लोकसभेमध्ये एक बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा अविनाश पवार, पालांडे, आमरे, आमचे शिंदे असे सर्व मराठा क्रांती मोर्चाचे जे समन्वयक आहेत ते त्या ठाणे लोकसभेमध्ये एक मोठी बैठक घेऊन त्या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचा निर्णय जो आहे मराठ्यांच्याच बाजूने उभं राहण्याचा हा निर्णय त्या ठिकाणी घोषित करणार आहेत. आणि अशा पद्धतीने मराठा समाज ज्या ज्या ठिकाणी उभा आहे, राष्ट्रवादीमध्ये असून द्या, काँग्रेसमध्ये असून द्या, बी जे पीमध्ये असून द्या, इतर कुठल्याही म्हणजे वंचित आघाडी तर्फे सुद्धा असून द्या, या ठिकाणी मराठा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा या स्ट्रॉंग मराठा उमेदवाराला पाठिंबा घेण्यात देण्यात येणार आहे. मराठा क्रांती
पण मग असं तुम्ही मराठा समाज बहुजन समाजाला घेऊन चालणार असताना असा मराठा उमेदवाराने मराठ्यांनी मराठ्यांना उमेदवारी द्या म्हणजे मतं द्या, हा निर्णय जातीवादी नाही वाटत आहे का?
नाही, मराठा समाज हा अठरा पगड जातींना बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल छत्रपती शिवरायांच्यापासून हे उदाहरण आहे की संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन मराठा समाज आतापर्यंत काम करत आलेला आहे. पण आता मराठा समाज जो पहिला जो ताकदवर होता तसा आता राहिलेला नाही आहे. आता तो आर्थिकरित्या पिचलेला आहे. आपण बघितलं असेल की जास्तीत जास्त ज्या महाराष्ट्राच्या देशामध्ये ज्या आत्महत्या होत आहेत तर मराठ्यांचं प्रमाण हा आत्म आत्महत्यामध्ये जास्त आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वामीनाथन आयोग घोषित केला आला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही शेतीमालाला हमी भाव द्या ही मागणी आमची केलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्राधान्य द्या ही आमची मागणी आहे. मराठा आरक्षण जर बघितलं आपण तर मराठा आरक्षणामध्ये सुद्धा गव्हर्नमेंटने आम्हाला पाठिंबा जाहीर केला, आरक्षण घोषित केलं, पण कोर्टामध्ये ते लटकत ठेवले, ताटकत ठेवलेले आहे. म्हणून केंद्र शासनामध्ये अशा पद्धतीचा मराठा आरक्षणाचा ठराव घेऊन त्या ठिकाणी नरेंद्र modi साहेबांनी या ठिकाणी ठराव पारित करून तो राष्ट्रपतींकडे पाठवून त्याला घटनेचं स्वरूप देऊन मराठा आरक्षण संपूर्णपणे घोषित केलं पाहिजे अशी मराठा समाजाची प्रमुख मागणी.
पण मराठा समाजाचा जो मराठा क्रांती मोर्चा आहे त्यांची इथल्या स्थानिक फडणवीस सरकारच्या विरोधात मोठा राग होता आणि तुम्ही इकडे फडणवीसांना पाठिंबा होईल किंवा त्या यांना पाठिंबा होईल अशा पद्धतीची भूमिका घेतायत.
आम्ही मराठा क्रांती मोर्चातर्फे कुठलाही कुठल्याही पक्षाला पाठिंबा जाहीर करणार नाही आहोत. ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार मराठा असतील, राष्ट्रवादीचे उमेदवार मराठा असतील, शिवसेनेचे उमेदवार मराठा असतील, भारतीय जनता पक्षाचे मराठा उमेदवार असतील, वंचित आघाडीचे मराठा उमेदवार असतील, ज्या ज्या ठिकाणी स्ट्रॉंग मराठा उमेदवार आहे त्या त्या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे आमचे सर्व मराठे त्या त्या ठिकाणी त्या त्या मराठा समाजाच्या उमेदवाराच्या बाजूने पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
मग एका समजा मतदारसंघामध्ये दोन मराठा उमेदवार आहेत आणि दोघं तुल्यबळ आहेत तर तुम्ही कुणाला पाठिंबा देणार?
तर त्या ठिकाणची मराठी मराठा जनता जी आहे, समजा नगरमध्ये आत्ताच बघा तुम्ही, नगरचीच भूमिका तुम्हाला सांगेन की विखे पाटील मराठा आहेत, संग्राम जगताप सुद्धा मराठा आहेत, पण आमचे मराठा क्रांती मोर्चाचे जे कोपर्डीच्या प्रकरणाचे जे जनक आहेत ते संजीव भोर आहेत. हे संजीव भोर त्या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चातर्फे
हां बोला संजीव. हा, अहमदनगर.
अहमदनगरमध्ये मराठाचे तीन तुल्यबळ उमेदवार उभे आहेत. विखे पाटील आहेत, त्याचबरोबर संग्राम जगताप आहेत आणि मराठा क्रांती मोर्चाचे म्हणजे कोपर्डीला ज्यावेळी आमच्या बहिणीवर जो अत्याचार झाला त्याला वाचा फोडणारे संजीव भोर हे आमचे त्या ठिकाणी उभे आहेत. त्यामुळे मराठा क्रांती मोर्चा तिथं संपूर्ण ताकदीने संजीव भोर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे कार्यकर्ते सुद्धा संजीव भोरच्या प्रचारासाठी नगरमध्ये जाणार आहेत.
मग आजचं जर समजा मराठा क्रांती मोर्चा आपली जातीय भूमिका घेत असेल तर दुसऱ्या जातींनी, म्हणजे आता तुम्ही ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये तिथे आगरी समाजाने भूमिका घेतली तर तुम्हाला त्यांना काय उत्तर असणार आहे?
आमचं स्पष्ट मत आहे, मराठा क्रांती मोर्चाचं जे आरक्षणचे धोरण जे आहे हे केंद्र शासनात पास होणार आहे. अग्नी समाजाला तर संपूर्ण ओबीसीचं पासून सर्व त्यांना सुविधा या ठिकाणी प्रदान झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांच्या मुलांना शिक्षण नोकरीमध्ये आरक्षण भेटलं पाहिजे, अशा मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत या मराठ्यांच्या मागण्या ज्या ज्या पद्धतीने लोक जे पुढे आणतील त्यांना पाठिंबा भेटला पाहिजे. मराठा समाजाच्या लोकांना ह्या भूमिका माहिती आहेत, खासदारांना भूमिका माहिती आहे, त्यामुळे मराठा समाज अशा लोकांना पाठिंबा घोषित करेल जे मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील.
भिवंडी लोकसभेबद्दल तुमचं काय मत आहे? भिवंडी लोकसभेच्या संदर्भात काय?
भिवंडी लोकसभेबाबत सुद्धा मराठा क्रांती मोर्चाची बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं आहे की आम्ही भिवंडी लोकसभेच्या मराठा समाजाची बैठक हे तातडीने घेणार आहोत. आणि भिवंडीमध्ये सुद्धा वंचित आघाडीचे अरुण सावंत आहेत. आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहोत, म्हणजे कुठलाही द्वेष नाही आहे, कुठलाही कोणाबद्दल कुठल्या जातीबद्दल आम्ही मराठा समाज कोणालाही द्वेष करत नाही, कोणाला रागभाव वेर नाही आमचा. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा भिवंडीमध्ये मराठा क्रांती मोर्चा आपली जाहीर भूमिका लवकरच घोषित करणार आहे.
तुम्ही पाहिलं की मराठा क्रांती मोर्चानं या पद्धतीनं आपली भूमिका जाहीर केलेली आहे की कल ठाणे लोक ठाणे जिल्ह्यातील ज्या लोकसभांच्या जागा आहेत त्या ठिकाणी मराठा उमेदवार जिथे उभे असतील त्यांना पाठिंबा देणार आहेत. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी जातीचे सम गट समोर येऊन वेगवेगळ्या प्रकारच्या जातीच्या उमेदवारांना पाठिंबा देतोय. ही निवडणूक लोकसभेची आहे की जाती जातीची आहे हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आहे. हे त्या निमित्ताने मात्र आता या मराठा क्रांती मोर्चाच्या निर्णयानं भिवंडी लोकसभेचे जे उमेदवार आहेत कपिल पाटील, ते आगरी समाजाचे आहेत, त्यांच्यासमोर मात्र आणखी एक अडचण निर्माण झालेली आहे. यापूर्वी शिवसेनेनं त्यांचं काम करायचं नाकारलेलं आहे, त्याचबरोबर आता मराठा क्रांती मोर्चा सुद्धा त्यांच्यासमोर दंड थोपटून उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीच्या राजकीय घडामोडी घडतात या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्ही पाहत राहा फक्त Max Maharashtra.